नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात सर्व? सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मागे एका व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू जंगली महाराज हे कुडची या गावी गेल्यानंतर त्यांनी भाविकांना काय मार्गदर्शन केले या संदर्भातचा व्हिडिओ आपण एक केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुडचीपासून जवळ असलेले जमखंडी या गावात सद्गुरू जंगली महाराज गेल्यानंतर भाविकांना काय काय अनुभव आला आणि बाबांनी त्यांना भक्ती मार्गाला कसे लावले, त्याचबरोबर मासाहेबांच्या दर्ग्याचा जीर्णोद्धारही बाबांनी करायला लावला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर सद्गुरू जंगली महाराज हे ज्ञानी होते, ज्ञानी होते, हुशार होते, त्याचबरोबर सर्व कला अवगत होत्या. सद्गुरू जंगली महाराजांनी लोकांना ध्यानाचा मार्ग सांगितला, परमेश्वराची प्राप्ती कशी करून घ्यायची हे समजून सांगितले. अध्यात्माची आवडही लोकांच्या मनात सद्गुरू जंगली महाराजांनी निर्माण करून दिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू जंगली महाराज हे कुडचीपासून जवळ असलेले गाव ते म्हणजे जमखंडी. सद्गुरू जंगली महाराज हे जमखंडीला गेल्यानंतर भाविकांना त्यांनी काय काय मार्गदर्शन केले. जमखंडी हे मोठे संस्थान आहे. तिथे आप्पासाहेब पर्यटक हे संस्थानाचे मोठे अधिपती होते. जे आप्पासाहेब पर्यटक आहेत त्यांना अध्यात्माची खूप आवड होती. त्यामुळे सद्गुरू जंगली महाराजांनी जमखंडीमध्ये यावे हे त्यांना अगदी मनापासून त्यांची इच्छा होती. म्हणून एक दिवस ते कुडची या गावी सद्गुरू जंगली महाराजांकडे गेले आणि म्हणाले की आमच्या जमखंडी गावाला पण बाबा तुम्ही एकदा तरी या. म्हणून सद्गुरू जंगली महाराज हे जमखंडी या गावाला गेले होते. कुडचीत महाराज आल्याची बातमी कानावर आली. एक दिवस मासाहेबांच्या दर्ग्यात जाऊन राजेसाहेबांनी महाराजांचे दर्शन घेतले. तेव्हा महाराजांचे तेज हे अगदी प्रफुल्लित झाले होते. त्यांचा चेहरा हसतमुख झाला होता. त्यांचे भव्य शरीर बघून राजेसाहेबांनाही खूप आनंद झाला होता. त्यानंतर त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. महाराजांनीही त्यांच्याकडे अगदी डोळे भरून बघितले आणि त्यांना आशीर्वाद पण दिला. राजेसाहेबांचे भाव अनावर झाले होते. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते. ते बघूनही बाबांचेही मन अगदी भरून आले होते. असे हे आपले सद्गुरू जंगली महाराज हे खूप दयाळू आणि खूप प्रेमळ होते. आणि ते महाराजांना अगदी नम्र भावाने प्रार्थना करू लागले. महाराजांची मनापासून सेवा करू लागले आणि ते महाराजांना म्हणू लागले की आपल्या पादस्पर्शाने आमची राजधानी ही पावन झालेली आहे. सद्गुरू जंगली महाराजांना स्वतःची स्तुती केलेलीही आवडत नसायची. सद्गुरू जंगली महाराज हे अंतर्यामी होते आणि दुसऱ्याच्या मनातील भाव ते अगदी झटपट ओळखत होते. हे बघून राजे साहेबांना खूप आनंद झाला.
त्यानंतर सद्गुरू जंगली महाराज हे जमखिंडीमध्ये भक्तगणांबरोबर भजन करू लागले. अध्यात्माविषयीची माहितीही लोकांना सद्गुरू जंगली महाराज समजून सांगू लागले. सद्गुरू जंगली महाराज जमखिंडीच्या राजदरबारावर पोहोचताच लोकांनी त्यांचे आनंदाने स्वागत केले. एवढेच नव्हे तर गुलाल उधळून सद्गुरू जंगली महाराजांचा गजर करू लागले. पताका लावून सद्गुरू जंगली महाराजांचा जयघोष करू लागले. त्याचबरोबर सद्गुरू जंगली महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांब लांब अशा रांगा देखील लागल्या. महिलांनी रांगोळ्या काढल्या, त्याचबरोबर फुलांची उधळण केली. कोणाला कशाचेही भान राहिले नाही. सगळे सद्गुरू जंगली महाराजांचा जय जयकार करू लागले. अशा प्रकारे सद्गुरू जंगली महाराज जेव्हा जमखिंडीत गेले तेव्हा सद्गुरू जंगली महाराजांचे भाविकांनी मोठ्या उत्साहाने आनंदाने स्वागत केले. नवीन चैतन्य जमखिंडीत संचारल्यासारखे झाले. सर्वांनी सद्गुरू जंगली महाराजांचे अगदी उत्साहाने मनोभावाने दर्शन घेतले. एवढेच नव्हे तर प्रत्येकाच्या मनात असेही जाणवू लागले की मी सद्गुरू जंगली महाराजांचे दर्शन घेतले, माझ्या जीवनाचे सार्थक झाले, असेही लोकांना वाटू लागले. त्याचबरोबर त्या दिवशी राजवाड्यात महाराजांनी मुक्काम केला. एक दिवस राजेसाहेब महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही माझ्याकडे आलेच आहात तर मी तुमची काय सेवा करू बरं? कुडची गावचा उद्धार आणि मासाहेबांच्या दर्ग्याचा जीर्णोद्धार करा, असे सद्गुरू जंगली महाराजांनी राजेसाहेबांना बोलून दाखवले. राजेसाहेबांनी देखील सद्गुरू जंगली महाराजांचा शब्द अगदी हातावर धरला आणि ते काम अगदी पटकन पार पाडले. आणि त्यानंतर सद्गुरू जंगली महाराजांना पण खूप आनंद झाला. पुन्हा भेटू एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.